श्री सद्गुरु स्वामी समर्थ अध्याय एकतीसावा प्रतिव्रतेचा आचार धर्म श्री नम सिद्ध मनाला नामधारका साधूने पतीच्या मृत्यूने व्य वे... व्यथित झालेल्या ब्राह्मणींचे सांत्वन केले त्यानंतर पती यात असताना पती हयात असताना व तो मेल्यावर स्त्रियांच्या आचरणाचे धर्मशास्त्रानुसार पुरातन कालापासून चालत आलेले नियम तिला कथन केले तो म्हणाला मुली स्कंद पुराणातील काशीखंडात एक पुरातन कथा आहे महामुनी अगस्ती हे काशीक्षेत्री राहत होते लोपा मुद्रा ही त्यांची पत्नी महाज्ञानी व महापतिव्रता होती विध्य पर्वत हा अगस्तींचा शिष्य एकदा नारदांनी त्याची भेट घेतली त्याच्या देखण्या स्वरूपाची स्तुती केली पण मेरू एव एवढी उंची नसल्यामुळे तुझ्या अस्तित्वाचा प्रभाव पडत नाही असेही ते म्हणाले ते ऐकून विद्वांसला राग आला त्याने आपली उंची इतकी वाढविली की सूर्याचा मार्ग चढला दक्षिणेस अंधार पडला त्यामुळे यत्न यत्नकर्मी बंद पडली सृष्टीत सर्वत्र हाहाकार माजला इंद्रादी देवांनी व ऋषींनी ब्रह्मदेवाला भेटून संकटाबद्दल सांगितले ब्रह्मदेव म्हणाला अगस्तींना भेटा त्यांना त्यांच्या शिष्याचा प्रताप सांगा त्यांना दक्षिणेस जाण्याची विनंती करा त्यांना पाहून विंध्य नमस्कार करील तेव्हा अगस्तींनी त्याला मी परत येईपर्यंत तू उठ उट... उठून उभा राहू नकोस असे सांगावे याच उपायाने चलाची उंची रोखता येईल ब्रह्मदेवांच्या सूचनेनुसार देव बृहस्पती व सर्व ऋषी अगस्त्यांना भेटण्यास गेले त्यांनी अगस्त्यांची व, व लोपामुद्रेची स्तुती केली बृहस्पतींनी प्राचीन काळापासून प्रसिद्ध असलेल्या पतिव्रतांमध्ये लुपा मुद्रा ही आचार धर्मात कशी श्रेष्ठ आहे ते सांगितले व पुढे म्हणाले देव हो मी तुम्हाला पतिव्रतेचे आचरण कसे असावे हे सांगतो प पतिव्रतेने पत्नीलाच परमेश्वर मानून त्याची अखंड सेवा करावी त्याची अवज्ञा करू नये पतीला विचार विचारण्याशिवाय दानधर्म करू नये ती ती जेवल्यावर आपण जेवावे तो निजल्यावर आपण निजावे त्याला त्याला नावाने हाक मारू नये सकाळी त्याच्या आधी उठावे सडा समार्जन करावे स्नानानंतर पतीला नमस्कार करावा शंकर समजून त्याची पूजा करावी तो घरी असेल तरच शृंगार करावा तो बाहेरगावी गेलेला असल्यास शृंगार करू नये तो रागावला तरी आपण रागावू नये तो बाहेरून येताच त्याला सन्मुख जावे त्याला काय हवे ते विचारावे त्याला सांगूनच बाहेर जावे घरी लवकर परत यावे घर स्वच्छ ठेवावे पतीला आनंद वाटेल असे वर्तन ठेवावे व्रते उपवास आदी गोष्टी त्याला विचारूनच कराव्यात लग्न समारंभ यात्रा आणि उत्सव आदी गोष्टींसाठी हट्ट करू नये दुश्चिंत राहू नये स्व रज स्वलेने मौत मौत ठेवावे चार दिवस पतीचे मुख पाहू नये पती दीर्घायू व्हावा म्हणून सौभाग्य अलंकार घालावेत अन्य स्त्रियांशी व्यवहारापुरते संबंध ठेवावे वाईट आचरणांच्या स्त्रियांशी संबंध ठेवू नयेत पतीची व घरच्यांचीच निंदा करू नये वेगळे होण्याचा विचार करू नये उखळ मुसळ घाट घाटा जाते व उंबरठा यावर बसू नये घरातील वडीलधाऱ्यांसमोर बसू नये त्यांच्याशी वाद घालू नये पती अभागी आजारी कसाही असला ती त्याला दुष्णे देऊ नये पतीची जी काही मिळकत असेल त्यातच समाधान मानावे स्वतःच्या स्वार्थाचा विचार करू नये पतीच्या दुर्बलतेला हसू नये त्याच्याशी भाषण करावे व्यभिचार करू नये परपुरुषाचे चिंतन करू नये पतिव्रतेसाठी पती, पती हाच देव तोच गुरु तोच धर्म तोच तीर्थ आणि तोच सारस्वस्व त्याच्या एका त्याच्या एकानिष्ठ सेवेने हरिहर ब्रह्मा संतुष्ट होतात अशा पर पतिव्रतेचे सत्व काय वर्णन करावे तिच्या पुण्याईने तिच्या माहेरचे व सासरची मिळून बेचाळीस कुळे उधारतात विधवा स्त्री पुत्रवती असेल तर तिचे दर्शन अपशकून मानू नये एरवी विधवा स्त्रियांनी लोकांसमोर उगीच वावरू नये पतीच्या निधनानंतर पत्नीने सहगमन करणे हा पतिव्रतेचा सर्वात मोठा धर्म अशी स्त्री आपल्या पुण्याईने स्वर्गलौकी जाते यमतूत तिचा सन्मुख कधीच येत नाहीत अशी प्रतिव्रता स्त्री लाभणे हे पुरुषाचे मह महद्वत्य तो खरोखरच दैववान त्याला चारी पुरुषार्थ प्राप्त होतात तिच्या सं तिच्या संगतीने त्याला सौख्य शांती व समाधान लाभते ज्याला अशी पत्नी लाभते लाभत नाही त्याच्या हातून पुण्यकर्मे घडत नाही त्याचे घर म्हणजे अरण्य त्याला इहलोकी सुख नाही परलोकी उत्तम गती नाही असा गृहस्थ कर्महीन होतो त्याच्याकडून देवकार्य पितृ घडत नाही पतिव्रतेचा दर्शनाने महा महापापीही पावन होतात तिच्या पुण्याने कुळात बहुमान मिळतो पतीला सद्वती लाभते